सर्वांना नमस्ते. कर्जमुक्ती आणि धनवृद्धीसाठी त्रिपुरारी पौर्णिमेचे काही खास उपाय. यंदा कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही नाही जमले तर एक काम न विसरता अवश्य करावे, कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली जाते. या दिवशी केलेल्या उपायाने आर्थिक समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त केला जाऊ शकतो असे म्हणतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा किती ही कार्तिकी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार असणार आहे. या दिवशी सहा वाजून एकोणीस मिनिटापासून पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत पौर्णिमा येथे समाप्त होईल. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे दान करण्याची पद्धत असते, यालाच दीपदान असे म्हटले जाते. तुळशी विवाह हा देव उठणे एकादशीपासून साजरा केला जातो. अनेक ठिकाणी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिक आहे. आता आपण पाहू की कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय. तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केले जाते. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिकी पौर्णिमेला दिव्यांचे दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवेदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते असे म्हणतात. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवेदान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवेदान करायला हवे असे म्हणतात. कार्तिक महिन्यात भगवान श्री हरिविष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर दिवे लावल्याने सर्व दानाचे फळ मिळू शकतं असं सांगितलं जातं. आता दिव्याचे दान कसे करावे तर मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. मात्र मंदिरात दिवा दान करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये, तो सप्तधान्यावर किंवा तांदळावर ठेवला जातो. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून तो नदीत सोडला जातो.
कार्तिक पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्ती बरोबरच मान सन्मानही वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊयात. तुळशीच्या झाडाची आपण नेहमीच पूजा करतोच, मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले गेलेलं आहे. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आणि दिवा लावल्याने सुद्धा जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ मानले जाते. तुम्हाला हवा असल्यास नदी किंवा तलावात दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर ठेवून पाण्यात सोडावे. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काही नाही जमले तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुप तुपाचा दिवा आवर्जून लावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम याचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास सुद्धा मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थिती सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणण्यास मदत मिळू शकते असे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचे सांगितले जातात. हा अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.